नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या पोलीस भरती डेली सराव सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आपल्या सिरीजचा दिवस 62वा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करत आहोत. त्यामुळे जर तुम्ही येणाऱ्या भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि जर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला समजली तरच या व्हिडिओला लाईक करायचा आहे. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1287, भारतातील सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन प्लांट कुठे उभारला गेला आहे? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, या प्रश्नामध्येच यावर्षी 3 वेळा बदल झाला. ठीक आहे, यावर लक्ष ठेवायचं आहे. सध्या भारतातील सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन प्रकल्प किंवा प्लांट आहे तो कर्नाटकमधील विजयनगर या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे, उभारण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय ब. त्यासोबतच पहा मित्रांनो, हा कोणत्या कंपनीनं बनवलेला आहे? तर मित्रांनो हा आहे तो JSW energy limited या कंपनीनं बनवलेला प्लांट आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1288, 2025 मध्ये 19वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, नुकतेच राम सुतार यांचं निधन झालेलं आहे आणि मित्रांनो यांनाच 2025 मध्ये महाराष्ट्राचा 19वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड, राम सुतार. तर मित्रांनो राम सुतार यांनी कोणता पुतळा बनवलेला आहे? तर सरदार पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी. कोणत्या राज्यामध्ये आहे? गुजरातमध्ये आहे. ठीक आहे. आता महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुरुवात कधी झाली? 1995 साली याची स्थापना करण्यात आली आणि 1996 साली पहिला पुरस्कार आहे तो पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच पु ल देशपांडे यांना देण्यात आला. ठीक आहे. तिसरा प्रश्न याच्यावर काय येऊ शकतो? महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं स्वरूप काय आहे? तर मित्रांनो याच्यामध्ये पहा, 25 लाख रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह या गोष्टी दिल्या जातात. ठीक आहे, असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 1289, आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संस्थेचे म्हणजेच OICA चे अध्यक्ष होणारे पहिले भारतीय कोण आहेत? मित्रांनो नुकतेच शैलेश चंद्र यांची OICA च्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि मित्रांनो अशा पदावर निवड होणारे ते पहिले भारतीय ठरलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय डी, पर्याय ड, शैलेश चंद्र. ठीक आहे. तर मित्रांनो OICA फुल फॉर्म काय असतो? आंतरराष्ट्रीय मोटर वाहन उत्पादक संघटना.
आता मित्रांनो, शैलेश चंद्र यांनी कोणत्या कंपनीमध्ये काम केलेलं आहे असा प्रश्न येतो तेव्हा काय सांगायचं तर टाटा मोटर्स. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 1290, सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 मध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आलं? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रानं जलसंधारण, सांडपाणी व्यवस्थापन आणि सिंचन क्षेत्रामध्ये जी काही कामगिरी केलेली आहे त्यासाठी सहावा जल पुरस्कार किंवा सहावे राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 मध्ये महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. आता या ठिकाणी पहा, 2024 चे पुरस्कार कितवे होते? सहावे होते. हा प्रश्न या ठिकाणी क्लिअर झाला पाहिजे. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारानं कोणत्या राज्याला सन्मानित करण्यात आलं तर महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 1291, कोणत्या सध्याच्या राज्यांच्या काही भागांनी मिळून बनलेल्या वेगळ्या बुंदेलखंड राज्याच्या निर्मितीची मागणी करण्यात आली आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, उत्तर प्रदेशचा काही भाग आणि मध्य प्रदेशचा काही भाग मिळून कोणता भाग बनतोय तर बुंदेलखंड बनतोय. आणि मित्रांनो, यामध्ये उत्तर प्रदेशमधील 7 जिल्हे येतात आणि मध्य प्रदेशमधील 6 जिल्हे येतात. असे एकूण 13 जिल्हे मिळून नवीन बुंदेलखंड राज्य बनावं यासाठी मागणी केली जात आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय ब, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1292, खालीलपैकी कोणता किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात जुना किल्ला आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, पन्हाळा हा किल्ला आहे तो महाराष्ट्रातील सर्वात जुन्या किल्ल्यांपैकी एक आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ, पन्हाळा. तर मित्रांनो, याचं बांधकाम कोणी केलं तर 11व्या शतकामध्ये शिलाहार राजा दुसरा भोज यानं पन्हाळा किल्ल्याचं बांधकाम केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, 11व्या शतकामध्ये बांधकाम झालं आणि शिलाहार वंशाच्या दुसरा भोज याने याचं बांधकाम केलेलं होतं. प्रश्न क्रमांक 1293, कोणत्या राजघराण्यात महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय लोकप्रिय झाले? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, यादव कालखंडामध्ये, यादव घराणे सत्तेमध्ये, यादव राजवटीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा उदय आणि प्रसार दोन्ही मोठ्या प्रमाणात झाला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क, यादव. आणि मित्रांनो, याच काळात ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि वारकरी संप्रदायाचा पाया घातलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1294, भारतातील GST कायदा हा कोणत्या देशाच्या कर प्रणालीवर आधारित आहे? मित्रांनो, भारतामध्ये GST कधी लागू झाला तर तारीख होती 1 जुलै 2017. आणि मित्रांनो, भारतानं सध्या कोणत्या प्रकारचा GST स्वीकारला आहे तर दुहेरी, CGST आणि SGST, म्हणजे केंद्रीय GST आणि राज्य GST. आणि मित्रांनो, ही प्रणाली कोणत्या देशावर आधारित आहे तर कॅनडाच्या GST प्रणालीवर आधारित आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय अ, कॅनडा.
प्रश्न क्रमांक 1295, मूडी ही एक टिंबटिंब संस्था आहे. मित्रांनो, मूडी संस्था काय करते? दरवर्षी अहवाल प्रकाशित करते, ज्याच्यामध्ये काय केलं जातं तर जगातील कंपन्यांची आणि देशांची पतवारी म्हणजेच रेटिंग निश्चित केली जाते आणि ते प्रसारित केली जाते. म्हणजे या ठिकाणी काय आहे, ही एक पतवारी म्हणजेच क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे. पर्याय ड आपलं उत्तर आहे, पतवारीला रेटिंग देणारी एजन्सी. आता यावर आणखी एक प्रश्न येतो, कोणता? तर मूडीज ही संघटना किंवा ही संस्था कोणत्या देशातील आहे? तर ही मित्रांनो अमेरिकेतील आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 1296, बोहेमियात धर्मसुधारणा चळवळ टिंबटिंब यांनी पसरवली. मित्रांनो, बोहेमिया कुठे आहे? युरोपमध्ये आहे. त्याला सध्या काय म्हणतो आपण? चेक प्रजासत्ताक. आणि मित्रांनो, याच बोहेमिया म्हणजे चेक प्रजासत्ताकामध्ये 15व्या शतकामध्ये जॉन हस यानं काय केलं होतं तर ख्रिश्चन धर्मातील अनिष्ट प्रथांविरुद्ध आवाज उठवलेला होता आणि धर्मसुधारणा चळवळ सुरू केली होती. म्हणजे या ठिकाणी बोहेमिया अर्थातच चेक प्रजासत्ताक या ठिकाणी जॉन हस यानं धर्मसुधारणा चळवळ सुरू केली. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 1297, राजा राममोहन रॉय यांना सती प्रथा बंद करण्यासाठी कोणत्या गव्हर्नर जनरलने पाठिंबा दिला होता? आता आपल्या सर्वांना माहिती आहे 1829 साली राजा राममोहन रॉय यांच्या सहकार्यानं लॉर्ड विल्यम बेंटिक यांना काय केलं? सती प्रथा कायद्याने बंद केली. म्हणजे या ठिकाणी राजा राममोहन रॉय यांना कोणी मदत केली तर लॉर्ड विल्यम बेंटिक. कायदा आला 1829 साली, म्हणजे पर्याय क आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 1298, टिंबटिंब यांनी दास कॅपिटल या पुस्तकाचे लेखन केले. आता मित्रांनो, दास कॅपिटल या ग्रंथामधून, या पुस्तकामधून आपण काय घेतलं तर साम्यवाद घेतला. आणि मित्रांनो, साम्यवादावर आधारित हे पुस्तक कोणी लिहिलं तर कार्ल मार्क्स यांनी लिहिलं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय ब, कार्ल मार्क्स. ठीक आहे, तर मित्रांनो कार्ल मार्क्स हे कोणत्या देशातील विचारवंत होते असा प्रश्न विचारला जातो तर जर्मनी. Karl Marx Germany. पुस्तक लिहिलं कोणतं? दास कॅपिटल. आणि मित्रांनो या पुस्तकामध्ये काय आहे? साम्यवाद आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1299, अतिप्रमाणातील कर्बोदके ग्लायकोजेनच्या स्वरूपात शरीरात कोठे साठवले जातात? आता या ठिकाणी पहा, शरीरामध्ये कर्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट्स खातो आपण आणि त्यानंतर त्याचं काय होतं तर त्यांचं पचन होतं. परंतु जास्त झालेलं काय होतं? जास्त झालेल्या कार्बोहायड्रेट्सचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये होतं आणि ते लिव्हरमध्ये म्हणजेच यकृतामध्ये साठवलं जातं आणि वेळप्रसंगी ग्लुकोजच्या स्वरूपात ते वापरता देखील येतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय ड यकृत आपलं उत्तर आहे. ग्लायकोजन हे यकृतामध्ये साठवलं जातं.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 1300. एक प्रकाश वर्ष म्हणजे किती मीटर? मित्रांनो, एक प्रकाश वर्ष म्हणजे काय, तर प्रकाश एका वर्षामध्ये किती किलोमीटर अंतर जातो त्याला काय म्हणायचं, त्याला म्हणायचं एक प्रकाश वर्ष. आणि मित्रांनो, एक प्रकाश वर्ष बरोबर किती मीटर असतं, तर 9.46 गुणिले 10चा 15वा घात, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड. एक प्रकाश वर्ष म्हणजे 9.46 गुणिले 10चा 15वा घात मीटर. ठीक आहे, याला किलोमीटरमध्ये किती म्हणणार, तर 9.46 ट्रिलियन असं म्हणणार. ठीक आहे, आता मित्रांनो यावर एक प्रश्न तुमच्यासाठी, प्रकाश एका सेकंदात किती अंतर पार करतो, कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 1301, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने आढळतो? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, क्रोमाइट हा धातू आहे तो भंडारा, नागपूर, गोंदिया म्हणजेच विदर्भातील अतिपूर्व जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये आढळतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड, भंडारा, नागपूर, गोंदिया. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये देखील हा थोड्या प्रमाणात आढळतो. आणि मित्रांनो, हा क्रोमाइट कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे किंवा आवश्यक आहे, तर लोहपोलाद उद्योगासाठी हा धातू आवश्यक असतो. विद्यार्थी मित्रांनो, आता फक्त थोड्या वेळासाठी इकडे लक्ष द्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचकडून विद्यार्थ्यांचा स्टेट बोर्डचा सराव चांगला व्हावा यासाठी स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा आणलेला होता. त्यासोबतच आता नव्याने मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव प्रश्नोत्तराच्या माध्यमातून करण्यासाठी A to Z Marathi व्याकरणाचं एक पुस्तक देखील आपण लॉन्च केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक ऑफर देखील आणलेली आहे. या ऑफरमध्ये आपल्याला मराठी व्याकरणाची 870 पानांची PDF, त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या 10 सराव प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा ज्याच्यामध्ये 313 पाने असतील आणि 7000 पेक्षा अधिक प्रश्न असतील. तर मित्रांनो, हे सर्व आपण आजच्या दिवशी देणार आहोत फक्त 200 रुपयांना. याची मूळ किंमत किती होते, तर मराठी व्याकरणाची PDF आपण 200 रुपयांना दिलेली आहे, देत आहोत, आणि त्यासोबतच स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा 100 रुपयांना, असे एकत्रित 300 रुपये न होता या तिन्ही गोष्टी एकत्रितपणे आपल्याला फक्त 200 रुपयांना मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी स्टेट बोर्ड GKचा आणि मराठी व्याकरणाचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे तर तुम्ही हा पूर्ण संच नक्कीच विकत घेऊ शकता. याचा तुम्हाला 100% फायदा होईल याची आम्ही हमी देतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे सर्व एकत्रितपणे विकत घ्यायची देखील गरज नाहीये. तुम्हाला या सर्वांचा डेमो पाहता येणार आहे. तुम्हाला A to Z Marathi व्याकरणाचा पहिला टॉपिक मराठी वर्णमाला याची पूर्ण PDF फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा याचा देखील डेमो पाहता येणार आहे आणि त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या 10 प्रश्नपत्रिकांपैकी पहिली प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा ठोकळा घ्यायचा आहे किंवा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तर 7517249119 या व्हॉट्सॲप नंबरवर डेमो किंवा सॅम्पल असा मेसेज करायचा आहे आणि यामध्ये फ्री PDF पाहायचे आहेत आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही 200 रुपयांना हा पूर्ण संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 1302, खालीलपैकी तत्सम शब्द निवडा. तत्सम शब्द म्हणजे काय? जो शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्याच्या रूपामध्ये कोणताही बदल न होता येतो त्याला आपण काय म्हणतो? तत्सम शब्द. आता या ठिकाणी पहा, जमीन, धरती, धरा. धरतीपासून धरित्रीपासून धरती हा शब्द बनला, हा झाला तद्भव शब्द. परंतु पृथ्वी हा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत येतो, म्हणून याला काय म्हणायचं? तत्सम म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय ड, पृथ्वी हा शब्द तत्सम आहे. प्रश्न क्रमांक 1303, पुढीलपैकी प्राणीवाचक नामांपैकी वेगळा गट ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे नर, घोडा, कुत्रा. तो नर, तो घोडा, तो कुत्रा. ठीक आहे, पुल्लिंगी झाला पूर्णपणे. ती मादी, ती लांडोर, ती कालवड, हे देखील काय झालं? स्त्रीलिंग झालं पूर्णपणे. ते बालक, ते अपत्य, ते वासरू पूर्णपणे नपुंसकलिंगी झालं. म्हणजे या ठिकाणी पूर्ण गट एकाच लिंगाचा आहे. परंतु या ठिकाणी पहा, दार म्हणजे नवरा, तो नवरा, सखीजन, त्या सखीजन. ठीक आहे, काय झालं? अनेक वचनी स्त्रीलिंगी रूप झालं, म्हणजे पुल्लिंगी स्त्रीलिंगी एकत्र. आणि तो कबिला, दोन काय आहेत? पुल्लिंगी आहेत आणि एक स्त्रीलिंगी आहे. म्हणजे या ठिकाणी हा जो गट आहे तो पूर्णपणे एका लिंगामध्ये नाही येत, म्हणून हा विसंगत आहे. म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर असणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 1304, मी त्यांना सर्वोत्तम क्रिकेटपटू मानतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी मानणारा कोण? मी. मी म्हणजे कर्ता. कोणाला मानतो? त्यांना म्हणतो, म्हणजे त्यांना काय झालं? कर्म झालं. ठीक आहे, मग आता या ठिकाणी पहा, मी मानतो आणि या ठिकाणी जर ती मुलगी असती तर काय म्हणाली असती? मी मानते असं म्हणाली असती. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं तर वाक्यातील क्रियापद आहे ते कर्त्यानुसार बदलतंय. आणि आपण काय पाहिलं, जर वाक्यातील क्रियापद हे कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्तरी प्रयोग, आणि जर कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्मणी, आणि दोन्हीनुसार बदलत नसेल तर त्या ठिकाणी असतो भावे प्रयोग. मग या ठिकाणी कोणता आहे? कर्तरी प्रयोग, म्हणजेच पर्याय ड आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 1305, गरज अनुसार या शब्दाची संधी दर्शवणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी पहा, गरज अनुसार या ठिकाणी संधी होताना काय होतं तर गरजचं सामान्य रूप गरजे होतं आणि पुढे अनुसार जोडला जातो, कसा होतो मग? गरजेनुसार. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय अ असणार आहे. ठीक आहे, अ अधिक अ, अ अधिक अ काय पाहिजे? आ पाहिजे, परंतु या ठिकाणी काय झालं? सामान्य रूप होऊन संधी झाली.
प्रश्न क्रमांक 1306, आजानुबाहू म्हणजे काय? मित्रांनो, आजानुबाहू म्हणजे काय? जानू म्हणजे आपले गुडघे आणि बाहू म्हणजे हात. ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहे त्याला काय म्हणायचं? आजानुबाहू. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा आजानुबाहू. प्रश्न क्रमांक 1307, म्हणीचा योग्य तो अर्थ लिहा. कोल्हा काकडीला राजी. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, कोल्हा शिकारी प्राणी आहे, परंतु त्याला काही वेळा अन्न मिळत नाही, त्यावेळी तो काय करतो? जे मिळेल ते खातो. म्हणजेच जेव्हा आपल्यामध्ये क्षमता नसते तेव्हा आपण कोणत्याही गोष्टीला होय म्हणतो. म्हणजेच शूद्र लोके, शूद्र माणसे काय होतात? शूद्र वस्तूंना भाळतात. क्षमता नसणारे जे मिळेल त्यामध्ये भाळतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. प्रश्न क्रमांक 1308, संयुक्त स्वर म्हणजे टिंबटिंब. आता या ठिकाणी पाहायचं आहे, जर दोन स्वर एकत्र आले तर त्याचे दोन प्रकारे स्वर बनतात. काय बनतात? एक तर बनतात दीर्घ स्वर आणि दुसरे बनतात संयुक्त स्वर. या ठिकाणी पहा, जर दोन विजातीय स्वर एकत्र आले तर त्या ठिकाणी काय तयार होणार आहे? संयुक्त स्वर तयार होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय ड असणार आहे. दोन स्वर एकत्र येऊन संयुक्त स्वर तयार होतो. प्रश्न क्रमांक 1309, लुच्चेगिरी या शब्दाचे लिंग कोणते? आता मित्रांनो, लुच्चेगिरी सामासिक शब्द आहे आणि सामासिक शब्द असेल तर त्याचं लिंग कसं ओळखायचं? शेवटच्या शब्दावरून. आता गिरी हा शब्द काय आहे? स्त्रीलिंगी आहे, म्हणून लुच्चेगिरी कसा असणार आहे? स्त्रीलिंगी असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय अ, लुच्चेगिरी देखील स्त्रीलिंगी आहे. प्रश्न क्रमांक 1310, गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? आता मित्रांनो, गंभीर हे काय आहे? विशेषण आहे. त्याचं काय बनणार? भाववाचक नाम. कसं बनणार? तर त्याला य प्रत्यय लागणार. कसा? गांभीर्य, पर्याय क. भाववाचक नाम काय असतं? भाववाचक नाम असं नाम असतं ज्या नामाच्या वस्तूला पाहता येत नाही किंवा प्रत्यक्षात स्पर्श करता येत नाही, फक्त अनुभवाने ते सांगता येतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1311, पुढील शब्दसंबंधातील समास कोणत्या प्रकारचा आहे? सत्यासत्य. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, शब्द आहे सत्यासत्य. विग्रह कसा होतो? सत्य किंवा असत्य, दोन एकमेकांच्या विरोधी शब्द एकत्र आलेले आहेत. आता मित्रांनो, विरोधी आहेत म्हणजेच काय? एकमेकांच्या इतकेच महत्त्वाचे आहेत. आणि आपण काय पाहिलं? जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययीभाव समास असतो, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष, दोन्ही पदे महत्त्वाची असतील तर त्या ठिकाणी द्वंद्व समास आणि शेवटी दोन्ही महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्यावेळी बहुव्रीही समास असतो. आता या ठिकाणी पाहायचं आहे तर काय पाहिलं आपण, सत्य आणि असत्य एकमेकांचे विरोधी आहेत आणि एकमेकांच्या बरोबरच महत्त्वाचे आहेत. म्हणजेच या ठिकाणी काय झालं, दोन्ही पदे महत्त्वाची म्हणून द्वंद्व समास असणार आहे, म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर. आता मित्रांनो, हा कोणत्या प्रकारचा द्वंद्व समास आहे यावर देखील प्रश्न विचारला जातो. याचा विग्रह कसा झालेला आहे, सत्य किंवा असत्य. समजा जर आणि किंवा व जोडून विग्रह झाला तर त्याला म्हणायचं इतरेतर द्वंद्व, आणि जर किंवा किंवा अथवा हे जोडून जर विग्रह झाला तर त्याला काय म्हणायचं, त्याला म्हणायचं वैकल्पिक द्वंद्व. म्हणजे या ठिकाणी काय झालं, सत्य असत्याचा विग्रह कसा झाला, सत्य किंवा असत्य, म्हणून हा काय झाला, वैकल्पिक द्वंद्व झाला. प्रश्न क्रमांक 1312 हा प्रश्न मित्रांनो पुढच्या प्रश्नपत्रिकेतील असणार आहे, पुढच्या भागातील असणार आहे. तरी देखील जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मैथिली ठाकूर कोणत्या राज्याच्या इतिहासातील सर्वात तरुण आमदार ठरली आहे? गुजरात, राजस्थान, तमिळनाडू, बिहार. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. हे होते आजचे पोलीस भरतीच्या अनुषंगानं महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्नांची उत्तरं आणि स्पष्टीकरण समजलं असेल तरच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पोलीस भरतीसारख्या परीक्षांची तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत आणि जय महाराष्ट्र.